नमस्कार. सरकारकडून अपेक्षा तर जास्त आहेत, कारण काय जोपर्यंत गिरणी कामाला मुंबईत घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमचे गेल्याच मिटिंगला तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की आमचे प्रयत्न चालू आहेत सर्व संघटनांनी एकत्र यायचं, पण काही संघटना थोडासा इगो आहे. आपले हरिनाथ तिवारी आहेत, त्यांची संघटना तिवारी साहेब ते बोलतात या बाळ खाऊन गाडी कुठे चढते मला तेच समजत नाही. फक्त बोलता बोलता आता फक्त राहिलं श्रमिकचं. श्रमिकचं काय मत आहे ते त्यांनी अजून मत ओपन केलं नाही, तर ते बोलले तसं काही नाही, जोपर्यंत आमची मिटिंग होत नाही सर्व संघटनेची तोपर्यंत आपण काय आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. आमच्या संघटनेत सर्व मिटिंग एकत्र झाली तर आम्ही निर्णय घेऊ आणि आपण एकत्र काम करू असं त्यांनी मला आश्वासन दिलं आहे. आता म्हणजे कसं आहे माहिती आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन येते. अर्थसंकल्प अधिवेशनमध्ये सन्माननीय गृहनिर्माण आपले हे अर्थमंत्री अजितदादा हे गिरणी कामगारासाठी काय मानतायत, गिरणी कामगारांना मुंबईत घर देत आहेत, किती निधी देत आहेत, काय देत आहेत, तो पाठीमागे निधी दिला त्या निधीचं तर तुम्हाला माहितीच आहे, त्याने बाहेरची घरं सेलू आणि वांगणी त्या ठिकाणी तो निधी दिला. पण सर्व गिरणी कामगारांना असं पाहता, सर्व गिरणी कामगारांचा रोष पाहता आता मला याच्यामध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि राज्य सरकार बोलेल की आम्ही गिरणी कामगाराला मुंबईतच घर देऊ इच्छितो. पण फक्त आता जागेचा जे काय आहे, जागा तर मला वाटतं खटाव मिलच्या जवळजवळ 7 ते 7 हजार ते आम्ही जे एक श्रमिका तयार केली होती 2010मध्ये, त्या श्रमिकामध्ये जर जवळजवळ जागा एवढी आहे तर तिथं 60,000 घरं होतील असा उल्लेख आहे त्या स्मरणिकेमध्ये. आणि प्रत्येक मिलची जर जागा मिळाली तर मला वाटत नाही की गिरणी कामगाराला बाहेर घेऊन जावं लागेल. NTC जे आहे प्रायव्हेट मिल, त्याच्यात का तुम्ही कायदेशीर कारवाई करत नाही? कोणाचं तुम्ही कोणाचे लाड पुरवताय, कुठल्या मला वाटतं मालकाचे लाड पुरवताय? NTC जागा तर तुमच्या हातात आहे, कुठल्या मालकाचे लाड पुरवतायत? नाही देत तर जागा टाका ना, जेव्हा कायदेशीर कारवाई करा ना, जागा घ्या ना ताब्यात तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, जागा जर कमी पडतच असेल तर आम्ही पाठपुरावा करतो 2015 पासून कांजूरमार्गचा. कांजूरमार्ग आवाढव्य जागा आहे, तिथं तुम्ही जशी ह्याला देताय कोणाला, आपल्या धारावीला, धारावीच्या झोपडपट्टींना देताय, तिथले जे काही अपात्र आहेत त्यांना. एक सरकार म्हणते आम्ही बाहेर घरं देणार धारावीला, जे अपात्र आहेत, काही म्हणतात तिथेच समावेश करून घेतात. मग धारावीच्या लोकांना तिथे जर जागा देत आहे, मग गिरणी कामगाराच्या लोकांना तुम्ही का जागा देऊ शकत नाही राहिलेल्या लोकांना? मला वाटत नाही जर सगळ्या मालकांनी आणि सगळ्या प्रायव्हेट आणि NTCच्या जर सर्व जर जागा मिळाल्या तर मला वाटत नाही जास्त आकडा राहील. जो काय राहील आकडा तो कांजूरमार्गला टाका आणि एकदाच प्रश्न गिरणी कामाला मिटवून टाका आणि सर्व गिरणी कामाला मुंबईतच घर द्या, ही प्रामुख्यानं मागणी आहे. पण काही संघटना त्यांच्या हट्टास पायी मला काय समजत नाही बाबा, गिरणी कामगारांचं त्यांना चांगलं भलं करायचं आहे का गिरणी कामगाराचं वाटोळच लावायचे? ते स्वतः गेले तिकडे, त्यांना गाडीने घेऊन गेलेत आणि तिथं कुदळ फावडा स्वतः भूमिपूजन केलं आणि त्याच गिरणी कामगाराला तुम्ही 15 लाखामध्ये घर बोलताय, त्यात परत 5.5 लाख राज्य सरकार देणार आहे, मग 9.5 लाखमध्ये घर देत आहे. पण हे जे तुम्ही तेच 9.5 इथल्या घराची किंमत 9.5च आहे, तुम्ही घराची किंमत कमी कुठे केली? ते म्हणतात अजूनही किंमत आम्ही घराची कमी करू शकतो, पण तुम्ही घराची किंमत तिथे कमी करू नका, आम्हाला मुंबईत द्या. एखादा लाख रुपये वाढला तर 9.5 लाख रुपये थोडे वाढले तरी चालतील, पण आम्हाला सर्व गिरणी कामगाराला मुंबईत घर पाहिजे. आणि ते कमीत कमी, आता मी म्हणत ना 400 स्क्वेअर फूटचं पाहिजे, कमीत कमी 300 स्क्वेअर फूटचं तरी घर मुंबईत दिलं पाहिजे प्रत्येक गिरणी कामगार हक्काचं. आता दिवस गेले ते 160चं आणि याचे 100 स्क्वेअर फूटचे, 110 स्क्वेअर फूट, 160 दिवसची. आता फॅमिली मोठी, फॅमिली छोटी झाली, पण यांचं मन मोठे झाली, प्रत्येकाला घर मोठं पाहिजे. तर कमीत कमी एक फॅमिली राहावी असं 300 स्क्वेअर फूटचं तरी घर, आणि ते पण मुंबईत मिळावं हे आमच्या संघटने पहिलीपेक्षा अपेक्षा आहे.
2025च्या जानेवारी महिन्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी क्लस्टर योजनेअंतर्गत मुंबईत लाखोच्या संख्येने घरं बांधण्यात येणार असल्याची घोषणा केली होती. त्याच योजनेअंतर्गत गिरणी कामगारांचे सुद्धा प्रश्न सोडवले जातील अशी सुद्धा त्यांनी घोषणा त्यावेळेस केली. याबद्दल तुमचं काय मत आहे की या क्लस्टर योजनेच्या अंतर्गत जे काही बांधकाम होणार आहे बिल्डिंगचं, इमारतींचं, त्या गिरणी कामगारांचा प्रश्न सुटेल का?
नाही, शिंदे साहेबांना मी आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसामध्ये त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही खरोखरच अभ्यासू आणि कणखर नेते आहात आणि तुम्ही कामाचा 2.5 वर्षामध्ये कामाचा लेखाजोखा बघूनच महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला तिन्ही पक्षाला भरघोस मताने निवडून दिलं आणि त्यात गिरणी कामगाराचा सिंहाचा वाटा आहे. आणि जे तुम्ही जसं बोललात की तुम्ही 1 लाख घरं बांधाय तुम्हाला जागा आहे क्लस्टर झोनमध्ये, आणि त्यांनी उल्लेख पण केला की मराठी माणसाला आम्ही मुंबईत आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मग त्या ठिकाणी गिरणी कामगारला मी काय म्हणतो, प्रत्येक ठिकाणी आता ज्या ज्या ठिकाणी कंस्ट्रक्शन चालू आहे, आता समजा वरळीचं कंस्ट्रक्शन चालू आहे बीड चाळीमध्ये, तिथे जर 5 किंवा 10% जर गिरणी कामगारला वाटा दिला, आम्ही पहिले असा पाठपुरावा केला होता की जिथे जिथे कंस्ट्रक्शन चालू असेल, मोठं डेव्हलप होत असेल, तिथे 5 किंवा 10% जर गिरणी कामगारला वाटा दिला तर गिरणी कामगार उरणारच नाही. आणि राहिले तुम्हाला ते मिलची जागा, ही जागा तुम्ही काही करू शकता. पण ज्या ठिकाणी मुंबईत जो गिरणी कामगार राहतो, कुठे दादर असो, बोरिवली असो, दहिसर असो किंवा विक्रोळी असो, आणखीन भायखळा असो, बॉम्बे सेंटर असो, तिथे जो गिरणी कामगार तिथे मोठं कॉम्प्लेक्स चालू झालं, तिथे जर गिरणी कामगारला 5-5, 10-10% जर तिथे जागा दिली तर गिरणी कामगार केव्हा संपून जाईल. आणि तुम्हाला जे NTC जागा काय करायची असेल तर तुम्ही करू शकता. पण जिथे मुंबईमध्ये गिरणी कामगार आहे तिथे जर घरं दिली तर बराच प्रश्न घराचा निघून जाईल, निकालात निघेल.
गिरण्या ज्या जागांवरती उभ्या आहेत त्या गिरण्या या लीजवरती जागा घेऊन गिरण्या उभारण्यात आल्या होत्या. काही दिवसांपूर्वी अशी चर्चा चालू होती की जी गिरणीची जागा आहे ही सरकारने जर आपल्या हातात घेतली तर सरकार गिरणी कामगारांसाठी घरं उपलब्ध त्या जागेवर करून देऊ शकतात म्हाडा अंतर्गत. तर हे तुम्हाला याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तेव्हा काय माहितीये का मॅडम, देश स्वतंत्र व्हायच्या अगोदर ह्या जागा सगळ्या इंग्रजांच्या ताब्यात होत्या आणि सर्व जो सामान्य माणूस इकडे तिकडे भटकत होता ना, आंदोलनामध्ये जास्त भाग घेत होता. म्हणून इंग्रजांनी त्यावेळेस काय केलं की कुठे ना कुठे त्या कामगार, त्या सामान्य लोकांना जर रोजगार दिला, रोजगार द्यायचा तर कुठं मग त्या काही मालक स्वतःहून पुढे आले आणि मालकाने त्या लीजवरती जमीन घेतल्या, 99 वर्षाच्या लीजवरती. आता ते इंग्रज गेले, लीज पर्यंत संपलं. ते लीज संपल्यानंतर त्या जागा जर स्वतःहून जर आता मला वाटतं यांना मानावं लागेल इंदिरा गांधींना 1982 साली जवळजवळ 25 मिल NTCच्या मिल ताब्यात घेतल्या, अनेक राज्य सरकारने घेतली, त्याच अशा ताब्यात घेतल्या आणि नंतर त्यांना NTCने चालवल्या. तशाच जर जे मालक जे आहेत आता लीज त्यांचं संपलंय, त्यांच्या जर राज्य सरकारने जागा ताब्यात घेतल्या, तिथं काही गिरणी कामगारांना रोजगार चालू केला आणि काही गिरणी कामगारांना जिथे गिरणी कामगार तिथे जर त्यांना घरं दिली तर बरेच प्रश्न क्लिअर होऊ शकतो.
आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये गिरणी कामगारांचा विचार केला जाईल का?
नाही, मला वाटतंय की मी तुम्हाला आत्ताच बोललो की निवडून देण्यामध्ये गिरणी कामगाराचा सिंहाचा वाटा होता राज्य सरकारला. मग राज्य सरकार प्रामुख्याने विचार करेल अशी आम्हाला खात्री आहे. अजितदादांनाही समरसामाजिक जो गिरणी कामगार आहे अजितदादांनाही माहिती आहेत, एकनाथजी शिंदे साहेबांना उपमुख्य आहेत, त्यांच्याकडे गृहनिर्माण मंत्रीपद आहे, त्यांच्याकडून पण आम्हाला आशा आहे या अधिवेशनामध्ये काय म्हणतील. आणि लास्ट जो निर्णय आहे ते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ते पण निर्णय चांगले घेतलेले. आणि मला वाटतंय, आम्हाला असं वाटतंय की हे 2025 वर्ष असं आहे की आम्हाला संघर्ष कमी करावा लागेल, फक्त डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्री लढाई आम्हाला लढावं लागेल आणि कागदपत्री लढाई लढल्यानंतर आम्हाला मुंबईत घर मिळेल हे अशी आम्हाला खात्री वाटते. आणि त्यात राज्य सरकारचा सिंहाचा वाटा असेल. राज्य सरकारनं जसं बहिणींना खुश केलं, भावांना खुश केलं, शेतकऱ्यांना खुश केलं, तसंच तुम्ही गिरणी कामगाराचा मुंबईत हक्काचं घर दिलं तर गिरणी कामगार तुम्हाला कायमचे ऋणी राहतील आणि तुमच्या सदैव सुखदुःखात पाठीशी राहतील, हे मी तुम्हाला शब्द देतो.
गिरणी कामगारांची संख्या घटत चाललेली आहे या सरकारच्या योजनांमुळे किंवा धोरणांमुळे. निराशाजनक आपल्याला रिझल्ट गिरणी कामगारांच्या बाबतीत दिसत आहे माघार घेताना. तर संघटनांचा कुठे यामध्ये काय, कशा पद्धतीचं हे असणार आहे, धोरण असणार आहे की गिरणी कामगारांना एकजूट ठेवण्याचं कशा पद्धतीचं तुम्ही एक राबवणार?
मॅडम, काय झालं माहिती आहे का, 1982ला जो संप झाला त्यावेळेस जो हजारो गिरणी कामगार बाहेर फेकला गेला आणि ज्या गिरणी कामगारला मिलबद्दलची काय माहिती होती तो गिरणी कामगार आता अस्तित्वातच राहिला नाही. बरेचसे गिरणी कामगार देवाज्ञा झाले आणि बराचसे गिरणी कामगार थकून झालाय. थकून म्हणजे मनाने प्रबळ आहे, त्याची इच्छा आहे ह्याच्यामध्ये संघर्षामध्ये यायचं, हे यायचं, पण त्याला घरचे विरोध करतात. कोणाचे, कोण मुलगा असो, सून असो, मुली असो, की बाबा बस झालं, तुम्ही आता केलं, तुम्हाला घर मिळणार नाही, तुम्ही शांत बसा. कारण काय माहितीये, त्यांना सगळे माहिती आहे, पण आजकालचा वारस जो आहे, म्हणून मी आत्ताच माझ्या भाषणामध्ये बोललो, प्रत्येक मोहल्लावाईज मिटिंग करायला लागले, प्रत्येक वारसाला तुमचा हक्क काय आहे तो समजून सांगावा लागेल, प्रत्येक एरिया वाईज मिटिंग घ्यावी लागेल आणि गिरणी कामगारांना सांगावं लागेल की तुझा हक्क आहे बाबा, तुझ्या हक्कासाठी तू उभा राहा, तू जागृत हो आणि जागृत झाल्यानंतर तुला मुंबईमध्ये घर मिळू शकतं. जर तू फक्त पात्र झाला आणि तुझं घरी शांत बसलास, शांत झोपलास, तर तुला कोणी घरी पत्र तुला पाठवणार नाही, तुला मुंबईत घर लागलं किंवा काही. तू स्वतःहून संघर्षामध्ये केला, संघर्ष केला तर तो मला वाटतं जास्त दिवस जाणार नाहीत आणि असा एक चांगला दिवस उगवेल की सर्व गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळेल.
पात्र ठरलेले गिरणी कामगार आता सध्याच्या घडीला किती आहे?
पात्र अजून मला वाटतं म्हाडाने काय माहिती का, म्हाडाने आकडेवारी डिक्लेअर केली, म्हाडाने एकदा किती केलं, 96,000 गिरणी कामगार पात्र झाले, एकदा सांगितलं 98,000, एकदा सांगितलं 1,08,000, एकदा सांगितलं 1,05,000. त्यांच्या आकडेवारीमध्ये तफावत आहे. जोपर्यंत अजूनही लोक हे करतात, पात्र होतात. आता मला वाटत नाही त्यांनी पात्र हे थांबवलं पाहिजे, पात्राची पद्धत आहे ती कुठे स्टॉप केली पाहिजे फॉर्म भरायची. ते जर थांबवलं आणि नंतर काही कालानंतर आपल्याला एक फिक्स आकडा मिळेल. काय ऑफलाईन पण काही लोकांनी फॉर्म भरलेत, ऑफलाईनमध्ये पण अजून काही काही लोकांचा रिझल्टच नाही. ऑफलाईन असे भरलेत, त्याच्यावर सर्व्हिस सर्टिफिकेट नाही, काहीच नाही, फक्त त्यांनी पेपर सबमिट केले, त्यावेळेस काही पेपर चेक केले गेले नाहीत, फक्त डॉक्युमेंट घेतले गेले आणि त्यांना रिसीट कापून दिली. ते पण अजून पात्र नाही झाले. ते जर सर्व पात्र झाले, मला वाटते 1,10,000 किंवा 1,05,000च्या आसपास आकडा जाऊ शकतो.
अपात्र जे झालेले आहेत ते त्यांच्या मागचं कारण काय आहे या काही सांगू शकेल आपल्याला?
अपात्र मागचं एक कारण आहे, 2010ला जो मोर्चा निघाला, न भूतो न भविष्यतो, त्या मोर्चाचं नेतृत्व उद्धव साहेबांनी केलं होतं आणि त्याच्यामध्ये सगळेच पक्ष सामील झाले होते. आणि नंतर शिष्टमंडळाला जेव्हा बोलवलं, आपले चव्हाण साहेब, बाबा पृथ्वीराज चव्हाण ते कराडचे, ते मुख्यमंत्री सर्व चर्चेला बोलवलं, सर्व मिटिंगला. त्यांनी सांगितलं तारीख कुठली पकडायची. पहिला कसं होतं, 1/1/2000 हजेरीपटा जो गिरणी कामगार असेल त्यालाच घर मिळणार. नंतर त्या ठरलं तारीख कुठली, तर तारीख कुठली. मग त्यावेळेस विषय झाला की संप कधी झाला, तर सांगितलं 18 जानेवारीला, 18 जानेवारी 1982ला. मग तारीख 1 जानेवारी म्हणून पकडा, 1-1 जानेवारीपासून जो गिरणी कामगार हजेरीपटावरती असेल तोच पात्र होईल, तो पात्र होईल. आणि दुसरी गोष्ट, बरेच गिरणी कामगार 81 मध्ये 7 मिल बंद पडल्या होत्या बोनस पायी, 7 ते 8 मिल बंद पडल्या होत्या, त्यांना पण सामावून घ्यायला पाहिजे. त्यावेळेस स्वतः कामगार आयुक्त लोखंडे मॅडम बोलल्या होत्या की मी ऐकलंय की तो एकाही संघटनेनं फक्त पत्र द्या आम्हाला की 81 सामावून करून घ्या, तर आम्ही सगळे 81 सर्व मिल सर्व गिरणी कामगार सामावून करून घेतो. पण एकाही संघटने त्यावेळेस आता जे मिरवतायत. आम्ही संघटनेत आता राष्ट्रीय संघ, आम्ही कोणाचं नाव घेत नाही, काही संघटना प्रतिनिधित्व करतायत, त्यावेळेस आम्ही कार्यकर्ते होतो. त्यावेळेस त्यांनी जर पत्र दिलं असतं त्या लोखंडे मॅडमना का कामगार आयुक्तांना, तर त्यावेळेस 81 पण गिरणी कामगार पात्र झाले असते आणि 81 कामगार पण समावेश झाले असते. कारण 81ला खरं 7 ते 8 मिल बंद पडले, 8 मिल त्यामध्ये समावेश झाले. पण गिरणी कामगाराला जर माहितीच नाही मुलांना, व गरीब गिरणी कामगार वारस माझ्याकडे तर बोलतात, माझ्या वडिलांनी जर मग 50 वर्ष काम केलं, म्हणलं बा तुझा वडील कधी कामाला होते, राहिले बोलले 50ला, सोडलं कधी 80ला, तर बोललं त्याच्यामध्ये बसत नाही. का बसत नाही? पण त्यांना नियमावली काही माहिती नाही. मग त्या म्हणून आम्ही म्हणतोय की प्रत्येक वारसाला आणि त्याच्या जो वारस असेल किंवा अजून कोण असेल त्याला आपल्याला जाऊन शहाणं केलं पाहिजे, बाबा अशा अशा अटी आहेत, अशा अशा शर्ती आहेत, त्याच्यामध्ये तू बसला तरच, नंतर तू संघर्ष येऊन काही केलंस तर ते काही होणार नाही. 80च्या लोकांना होणार नाही, पण मला वाटतं जर 81 लोकांना होऊ शकतं, 81च्या 8 मिल आहेत त्यांना होऊ शकतं, फक्त प्रयत्न करणं गरजेचं आहे.
जर सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन जर हा प्रयत्न केला तर कदाचित सर्वच गिरणी कामगार या ठिकाणी पात्र होऊ शकतात, असं तुमचं ठामपणे मत आहे.
हो हो,
ते केलं जाऊ शकतं हे.
कसं माहिती, सर्व संघटनेने सांगितलं बघा, पहिला जर लॉटरी निघाली 2012ला फक्त 5 पुरावे होते, इन्शुरन्स कार्ड विमा कार्ड असेल तरी त्याला पात्र करावं लागेल. पण आता निकष वेगवेगळे लावलेत. आता 240चे 240 8 ती गेली, पण सर्व्हिस सर्टिफिकेट पाहिजे. सर्व्हिस सर्टिफिकेट असलं तरी त्याला म्हणतात तुझा PF number घेऊन ये. मिलच देत नाही त्याला PF number, जर PF number आणणार कुठून? पहिले PF कुठं होता? प्रायव्हेट फंड मिलमधून दिला जात होता. आणि मिल बंद पडल्यानंतर जे राहिलेले गिरणी कामगार नंतर ते PF ऑफिसला ट्रान्सफर केलं वांद्रेला, पण ते कोणाला माहितीच नाही. पण ज्या वेळेस बंद व्हायच्या अगोदर काही काही गिरणी कामगार गेलेत, त्यांचा PF कुठे मिळत होता? मिलमध्ये मिळत होता. पण मिलमध्ये जर PF number नसेल तर ते गिरणी कामगार जायचं कुठे?
म्हणजे याचा अर्थ असं म्हणायचा का की गिरणी कामगारांचे प्रश्न कुठेतरी विलंब होण्यासाठी आपल्या संघटनाही कुठेतरी कारणीभूत आहेत, कारण की त्यांनी पळवाटा दिलेल्या आहेत.
हो, मग मी तेच म्हणतो ना, त्यावेळेस जर झालं असतं ना, आणि आता जर सर्व संघटना, जर मी पाठीमागे बोललो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की कुठला कोणा अपात्र कामगार होतोय ना, किती कामगार अपात्र झाले बाबा, 1 लाख 1.5 लाख होते कामगार, 1.5 लाख गिरणी कामगार होते, पात्र किती झाले? 1 लाख, राहिले किती? 50,000. मग 50,000 गिरणी कामगार प्रत्येक मिलवाईज पाठवा ना, मग त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे ना, त्यांच्याकडे PF ऑफिसला पाठवा, 2 ठिकाणी पाठवू शकता, एक PF ऑफिसला आणि याला पाठवू शकता मिलमध्ये, प्रत्येक मिलमध्ये. आणि त्याच्यामध्ये तो गिरणी कामगार आहे की नाही तो पडताळून पहा, असेल तर त्याला पात्र करा, नसेल तर तो ठीक आहे, तो ऑटोमॅटिक अपात्र होतोय.
मुंबई महाराष्ट्रातच राहावी यासाठी गिरणी कामगारांनी मोठा लढा त्या काळात दिला होता आणि तो ज्वलंतपणा कुठेतरी गिरणी कामगारांमध्ये कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय का, असं तुम्हाला वाटतंय का? गिरणी कामगारांमधली जी आग आहे ही कुठेतरी थंड झालेली आहे, ते निखारे थंड झालेले आहे आणि ते पेटवण्याची गरज आहे.
ते आम्ही याला आपला हुतात्मा दिनच्या वेळेस बोललो होतो तो 1960 साली मुंबई तोडण्याचा प्रयत्न चालू होता, त्यावेळेस जेव्हा मी गिरणी कामगार होता आणि त्यावेळेस आम्ही घोषणा पण केली होती. घोषणा अशी केली होती, काय आपण गेलो होतो? नाही नाही,
ऑगस्ट क्रांती.
बरं ठीक आहे, नंतर मी सांगेन. पण ते आता तो गिरणी कामगार राहिला नाही आणि त्या वारसांना त्याची जाण नाहीये. पहिला गिरणी कामगार 2060चा जो गिरणी कामगार होता तो आता सध्या राहिलाच नाही. तो राहिल्यामुळं वारसाला त्याची काही जाण नाही, वारसाला जाण नाही, वारसाला काय सगळं आयतं मिळालंय, सगळं रेडीमेड मिळाल्यामुळे जो गोंधळ होतो. जर वारस जागृत झाला तर मी काय म्हणतो, राज्य सरकार काय केंद्र सरकारकडून पण घर आपल्याला मुंबईत मिळू शकतं, पण वारस म्हणावा असा जागृत झाला नाही.
म्हणजे वारसांना जागरूक होण्याची या ठिकाणी गरज आहे.
मग तेच बोलतोय, वारसांना जागृत होणं गरजेचं.
चॅनलच्या माध्यमातून सरकारला सुद्धा आणि गिरणी कामगारांचे जे वारस आहेत, जे झोपी गेलेले आहेत किंवा नष्ट झालेले आहेत, त्यांना काय उद्देश करा?
तेच मला सांगायचं होतं. उषा काल होता होता काळ रात्र झाली, उठा गिरणी कामगारांनो आता पेटवा मशाली. हे जर तुम्ही जर प्रत्येक गिरणी कामगार ठरवलं ना तर राज्य सरकार तुमच्या पुढे येईल, तुला घर कुठं पाहिजे, मुंबईत कुठल्या ठिकाणी पाहिजे. केंद्र सरकारवर बोललं पाहिजे. जर जसे 2010ला 28 जुलै 2010ला जसं न भूतो न भविष्य असा मोर्चा निघाला होता आणि त्याचं नेतृत्व सन्माननीय उद्धवजी ठाकरेंनी केलं होतं, सगळे विरोधी पक्ष एकत्र आले होते. पण त्यावेळेस काँग्रेस सरकार होतं, काँग्रेस सरकारला घाम फुटला होता आणि हायड्रो सर्वे केला होता हेलिकॉप्टरमधून, ते फोटो पण आपल्याकडे आहेत. एक टोक भायखळ्याला, दुसरं टोक ह्याला होतं CST ला, आणि त्यामध्ये किशोर देशपांडे खाली जे आमच्या काही संघटना होत्या, प्रत्येक मिलचा माझ्याकडे जो फोटो आहे, प्रत्येक मिलचा आमच्या संघटनेचा बॅनर होता, प्रत्येक मिलचा, तेव्हा 58 बॅनर होते, ते बॅनर पण अजून ठळक पण त्या फोटोमध्ये दिसतात. तसंच जनजागृती झाली प्रत्येक वारसामध्ये आणि वारसाला वाटलं बाबा माझ्या बापाची पुंजी आहे, बापाने माझ्या 30 वर्ष 40 वर्ष मिलमध्ये घाम गाळला, तर त्याला जर त्याच्या वारसाला म्हणजे त्या वारसाला वाटलं की मलाही मुंबईत घर मिळालं पाहिजे आणि माझ्या बापाचं घर आहे, माझ्या आईचं घर आहे आणि मला ते माझ्या नवऱ्याचं घर आहे, म्हणजे घर मी घेईन तर मुंबईतच घेईन, असा प्रत्येकाने जर निराधार केला तर सर्व वारसांना आणि गिरणी कामगारांना मुंबईत घर द्यायला कोणी रोखू शकत नाही. मग तुमचं राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो.
गिरणी कामगार एकजूट सेवा समिती आणि सर्व आमचे पदाधिकारी, मी कार्याध्यक्ष सचिन मनोहर चव्हाण. आमचा एक मुद्दा विषय की घर मिळावं मुंबईमध्ये, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करतोय. मुद्दा आहे की आम्हाला जे बेरोजगार, जे आज 2005 पासून ते 2025 पर्यंत आम्ही रोजगार गिरणी कामगार जसे सोडलेत, तसे आम्हाला कॉन्ट्रॅक्टमध्ये नोकरी मिळत आजपर्यंत आम्हाला गव्हर्नमेंटची नोकरी कधी आयुष्यामध्ये मिळालीच नाहीये. आमचा एक आहे साहेब की पोस्टामध्ये जी मोठी संख्येने भरती निघालेली, रेल्वेमध्ये जी संख्येने मोठी भरती निघाली, त्या गिरणी कामगारांना आम्हाला वारसांना स्वतः तिथं आम्हाला नोकरी मिळावी, भले ते सर्व आम्ही संघटना असली, एकत्र कोणी असली, हा मुद्दा विषय आहे. आणि वयोमर्यादा ते 30 ते 45च्या ह्याच्यामध्ये ठेवा आणि शिक्षण 9वी पर्यंत पास असलेल्या त्या मुलांना ठेवा. कारण आजकाल गिरणी काम जसं गिरणी कामगार आम्ही सोडलेत, काही शिक्षणात 9वी ते 10वी झालेले आहेत आणि काय 30 ते 45 वयामध्ये एक आट ठेवा. आणि गिरणी कामगारांना आम्हाला रेल्वे भरतीमध्ये आणि पोस्टामध्ये जी मोठ्या संख्येने भरती चालली आहे, बाहेरची लोक काम करण्यासाठी ते येतात, पण आमच्या महाराष्ट्र मराठी मुलांना नोकऱ्या का मिळत नाही, हा मुद्दा मेन आहे. आणि तेच आम्हाला हेच मुद्दा आहे की आम्हाला या रोजगार मिळावं. आणि शिंदे साहेबांना या मी दोन गोष्टी बोलत आहे आणि ह्यात आमचे कार्यकर्ता या संघटनेने सदर आम्ही एकजूट विषय म्हणून गिरणी कामगारांची लढाई अजून करत आहे. आणि माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.